लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता संतोष व्यंकी कुठं राहतो याचा शोध घ्यायला आलेला असतो आणि त्याने आता जाऊन रंगाला भेटलेला असतो. रंगा हा खूप मोठा गुंड असतो. त्याने आता रंगाला पैसे दिलेले असतात आणि रंगाची सुद्धा जुनी दुश्मनीच असती व्यंकीसोबत. संतोष रंगाला म्हणतो की याला ह्याचे हातपाय मोडा, हा पुन्हा माझ्या घरी येता कामा नये. त्यानंतर रंगा मात्र संतोषचं न ऐकता तो आता व्यंकीचा पूर्ण जीवच घेण्याचा प्रयत्न करतो. आरती कामानिमित्त बाहेर गेलेली असते, व्यंकी घरामध्ये एकटाच असतो. त्यानंतर रंगा घराला कुलूप लावतोय आणि आगीचे पेटलेले आग पे पेटलेले आगीचे लोट तो घरामध्ये फेकून देतोय आणि मग अख्ख्या घरामध्ये आग लागते. व्यंकी किचनमध्ये पाणी आणायला जातोय तर त्याला पाण्याचा एक थेंबसुद्धा मिळत नाही आणि बेसिन आणि बाथरूममध्ये सुद्धा पाणी येत नसतं. आता बिचारा व्यंकी जोरजोरात ओरडत असतो, पण त्याला ओरडताही येत नाही आणि त्याचा आवाज बाहेर कोणालाही ऐकायला जात नाही. इकडं लक्ष्मीला याचे सगळे संकेत मिळालेले असतात. लक्ष्मीचा जीव घाबराघुबरा झालेला असतो. ती देवाजवळ जाऊन प्रार्थना करते की माझ्या घरातली माणसं जिथे कुठे असतील तिथे सुखरूप असू दे. आणि व्यंकी बाळकृष्ण हातात घेते आणि तिला जाणवतं आहे की माझा व्यंकीच काहीतरी अडचणीमध्ये सापडलेला आहे. आणि लक्ष्मी मग काही मागचा पुढचा विचार न करता व्यंकीला वाचवायला निघून जाते. ती व्यंकीचा जीव तर वाचवते, पण या कारस्थानामागे संतोष आहे म्हटल्यावर लक्ष्मी आता संतोषला खूप खतरनाक अशी शिक्षा देणार आहे.